नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. पंचवीस जुलै ते तेवीस ऑगस्टपर्यंत आपल्याला श्रावण महिना हा साजरा करायचा आहे. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना आहे, त्यामुळे या महिन्यामध्ये शिवलीला अमृताचं पारायण हे अनेक जण करतात. म्हणजे श्रा तसं तर आपण वर्षभर अनेक पारायणं करत असतो. श्रावण महिना हा महादेवांना समर्पित आहे. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना आहे, त्यामुळे या महिन्यामध्ये शिव आराधना ही केली जाते. तसं तर वर्षभर आपण वेगवेगळे पारायणं करत असतो. श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण असेल किंवा गुरुचरित्राचं पारायण असेल किंवा दुसऱ्या कुठल्या एखाद्या ग्रंथ ग्रंथाचं पारायण आपण वर्षभर करत असतो, परंतु श्रावण महिन्यामध्ये आवर्जून पारायण केले जाते ते म्हणजे शिवलीला अमृत या ग्रंथाचं. शिवलीला अमृत या ग्रंथाचं पारायण का करावं, तर शिवलीला अमृत या ग्रंथामध्ये सांगितलं आहे की जे काही आपले पारमार्थिक आणि प्रापंचिक ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला सफल होण्यासाठी शिवलीला अमृत या ग्रंथाचं आवर्जून पारायण करावं. कारण महादेव हे खूप भोळे शंकर आहेत. एकदा जरी तुम्ही वर्षातून त्यांचं पारायण केलं तरीसुद्धा तुमच्या भोळ्या भावाने ते प्रसन्नच होणार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की शिवलीला अमृत या ग्रंथाचं पारायण कसं करायचं आहे, पंधरा दिवसाचं, सात दिवसाचं, तीन दिवसाचं आणि एक दिवसाचं पारायण कसं करायचं आहे, पूजेची मांडणी कशी करायची आहे, नियम काय काय आहेत, उद्यापन कसं करायचं आहे, गर्भवती स्त्रियांनी पारायण करावं का, उपवास करावा का, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. सृष्टीची उत्पत्ती ही ब्रह्मदेवाने केली आहे. सृष्टीचे पालन करता हे भगवान श्री हरी विष्णू आहे आणि मृत्यू जे अंतिम सत्य आहे, मोक्षाची प्राप्ती करून देणारे शिवशंकर आहेत. त्यामुळे भगवान शिवशंकराची आपल्या हातून जेवढी सेवा भक्ती होऊ शकेल तेवढी शे सेवा भक्ती पारायण आपण श्रावण महिन्याच्या काळामध्ये तरी आवर्जून करा. हा जो शिवलीला अमृत ग्रंथ आहे यामध्ये प्रत्येक अध्यायाची फलश्रुती ही वेगवेगळी सांगितली आहे. ते मी तुम्हाला शेवटी व्हिडिओमध्ये सांगेल की प्रत्येक अध्यायाची फलश्रुती काय सांगितली आहे. तुमच्याकडे जर का हा शिवलीला अमृत ग्रंथ नसेल तर तुम्ही आणून घ्या. कुठल्याही पूजेच्या दुकानावरती हा शिवलीला अमृत ग्रंथ मिळतो किंवा मग कुणाजवळ असेल तर तुम्ही तसं वाचण्यासाठी देखील घेऊ शकता. तर पंधरा दिवसाचं पारायण तुम्ही कसं करायचं आहे, तर पंधरा दिवसाचं पारायण का म्हटलं आहे, कारण की या शिवलीला अमृत ग्रंथामध्ये पंधरा अध्याय आहेत. म्हणजे अगोदर चौदा अध्याय होते, परंतु एक अध्याय यामध्ये ॲड केला आहे. तर रोज एक एक अध्याय वाचून आपण पंधरा दिवसाचं पारायण हे करू शकतो. तर पंधरावा अध्याय आहे, तो वाचला नाही तरीसुद्धा चालतो, परंतु तुम्हाला जर का वाचायचं असेल तर तुम्ही तो वाचू देखील शकता. आता माझं विचाराल तर मी संपूर्ण जो ग्रंथ आहे तो श्रावण महिन्यामध्ये वाचते, म्हणजे पंधरा दिवसाचं मी रोज एक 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 अध्याय वाचून याचं पारायण हे करू शकते. परंतु तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही वाचू शकता, किंवा खूप जण असे म्हणतात की चौदा अध्यायापर्यंतच वाचावं, तर तुम्ही चौदा अध्यायापर्यंत देखील वाचू शकता. मग तुमचं ते चौदा दिवसाचं पारायण हे होऊन जाईल, म्हणजे रोज एक एक अध्याय घ्यायचा आहे. त्यानंतर सात दिवसाचं पारायण कसं करायचं आहे, तर रोज दोन दोन अध्याय घ्यायचे आणि तुम्हाला जर का पंधरावा अध्याय जर वाचायचा असेल तर मग सातव्या दिवशी तुम्ही तीन अध्याय घ्यायचे. आता तीन दिवसाचं पारायण कसं करायचं आहे, तर पाच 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 अध्याय घ्यायचे आणि शेवटच्या दिवशी तुम्हाला जर का चौदाच अध्याय वाचायचे असेल तर चार अध्याय घ्या किंवा मग पंधरा पंधरावा देखील अध्याय वाचायचा असेल तर मग पाच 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 असे तीन दिवसामध्ये तुम्ही पारायण करू शकता. आणि एक दिवसाचं जर पारायण म्हणाल तर मग तुम्हाला संपूर्ण ग्रंथ हा वाचून काढावा लागेल. मग तुम्ही चौदा अध्यायाचं वाचन करा किंवा पंधरा अध्यायाचं वाचन करा. आता पूर्वी जे ग्रंथ होते त्यामध्ये चौदाच अध्याय आहेत, परंतु जे नवीन जे ग्रंथ प्रकाशित झाले आहेत त्यामध्ये पंधरा अध्याय आहेत. तर तुमच्याकडे कुठली कुठला ग्रंथ आहे शिवलीला अमृताचा, जुना आहे की नवीन आहे, त्यावरती देखील डिपेंड आहे की चौदा अध्याय त्यामध्ये आहेत की पंधरा अध्याय त्यामध्ये आहेत. त्या पद्धतीने मग तुम्ही तुमचं पारायण करू शकता. तर एक दिवसात जर तुम्हाला पारायण करायचं असेल तर मग तुम्ही दिवसभर एका बैठकीमध्ये पारायण करा. आता सगळ्यांकडूनच एका बैठकीमध्ये पारायण करणं शक्य होईल असं नाही, कारण की शिवलीला अमृत या ग्रंथामधले संपूर्ण जे अध्याय आहेत ते खूप मोठे मोठे आहेत आणि जे नेहमी करता वाचतात, समजा खूप जण अकरावा अध्याय वगैरे दर सोमवारी किंवा श्रावण महिन्यातल्या सोमवारी वगैरे घेत असतात, त्यांना तो एक अध्याय सोपा जाईल, परंतु बाकीचे अध्याय देखील तेवढेच मोठे आहेत, तर तो ते घेण्यासाठी आपल्याला वेळ लागतो. तुम्ही असंही करू शकता, जर तुम्हाला एक दिवसाचं पारायण करायचं असेल तर की तुम्ही अगोदर पाच अध्याय वाचले, मग थोडंसं काम केलं, थोडा ब्रेक घेतला, त्यानंतर परत पाच अध्याय वाचले, परत संध्याकाळच्या वेळी पाच अध्याय वाचले. तसं तर शिव आराधना ही प्रदोषकाळी करणेच खूप महत्त्वाचं मानले गेलेलं आहे. म्हणजे आपण गजानन विजय ग्रंथामध्ये देखील ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे की शिव आराधना जो प्रदोषकाळी करेल तो खरंच भाग्यशाली आहे. त्यामुळे प्रदोषकाळी शिव आराधना ही करावी. प्रदोषकाळ म्हणजे कोणता कुठला काळ, संध्याकाळ व्हायच्या अगोदरचा दीड तास आणि संध्याकाळ झाल्याच्या नंतरचा दीड तास, म्हणजे चार वाजेपासून तर आठ वाजेपर्यंतच्या या काळामध्ये तुम्ही तुमचे शिवलीला अमृताचे ग्रंथाचे तुम्ही अध्याय घेऊ शकता. किंवा आता संध्याकाळी जमणार नाही तर तुम्ही सकाळी देखील तुम्ही तुमचं पारायण हे करू शकता. एक दिवसामध्ये सगळ्यांनाच करणं शक्य नाही, तर मग तुम्ही म्हणजे सात दिवसाचं पारायण करणेच योग्य ठरेल. सात दिवसामध्ये आपल्याला दोन दोन अध्याय हे घ्यायचे असतात, तर त्या पद्धतीने देखील तुम्ही पारायण करू शकता की सात दिवसामध्ये तुम्ही दोन दोन अध्याय घेतले आणि तुम्ही जर का पंधरावा अध्याय देखील वाचन करणार असाल तर मग तुम्ही शेवटच्या दिवशी म्हणजे सातव्या दिवशी तुम्ही तीन अध्याय घेऊ शकता. कोणत्या दिवशीपासून पारायणाला सुरुवात करावी, पूजेची मांडणी करावी का आणि नियम काय काय आहेत, तर कुठल्याही दिवसापासून श्रावण महिन्यातल्या तुम्ही शिवलीला अमृत या ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात करू शकता. तुम्ही सोमवारी जर तुमची इच्छा असेल तर सोमवारपासून देखील तुम्ही सुरुवाती करू शकता. पंचवीस तारखेला श्रावण महिना सुरू होणार आहे तर तुम्ही सव्वीस तारखेपासून देखील तुम्ही पारायणाला सुरुवातही करू शकता. किंवा सोमवार जो येणार आहे अठ्ठावीस तारखेचा त्या दिवसापासून देखील तुम्ही शिवलीला अमृत या ग्रंथाच्या पारायणाला सुरुवातही करू शकता. आता पूजेची मांडणी करावी की नाही करावी, तुमच्या देवघरामध्ये जर का जागा असेल तर तुम्ही शिवपिंड तिथे ठेवू शकता किंवा तुम्हाला सात दिवसाचं जर का पारायण करायचं असेल तर तुम्ही बाजूला चौरंगावरती किंवा पाटावरती महादेवांची पिंड ठेवून मग जलाभिषेक करून, दूध अभिषेक करून, बेलपत्र अर्पण करून, फूल अर्पण करून मग तुम्ही तुमच्या पारायणाची तशी देखील सुरुवात करू शकता. किंवा मग जागा असेल देवघरामध्ये तर तिथेच तुम्ही शिवपिंड ठेवून महादेवांची पूजा अभिषेक करून तुम्ही पूजेची तुम्ही तुमच्या पारायणाची सुरुवातही करू शकता. आता नियम काय काय पाळायचे आहे, तुम्ही जर का संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर मग तुम्हाला नियमाचं पालन हे करावं लागेल. सात दिवसाचं जर का तुम्ही पारायण करणार असाल तर मग ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, परान्न हे घ्यायचं नाही. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरचं हे खायचं नाही. आणि हे दोनच नियम तुम्हाला म्हणजे पाळायचे आहे. त्यासोबतच पारायण करताना आपल्याला अतिशय पारायणामध्ये लक्ष देऊनच पारायण करायचं आहे. पारायण करताना थोडंसं मोठ्या आवाजामध्ये पारायण करायचं आहे, कारण की अकरावा अध्यायामध्ये सांगितलंच आहे, कुकरमकटाची कहाणी आपण वाचलेली आहे की आपण ऐकण्याने देखील आपल्याला पुण्य प्राप्त हे होत असते. त्यामुळे इतर आजूबाजूला जर घरामध्ये कोणी व्यक्ती असतील, घरातले व्यक्ती असतील तर मग त्यांच्या देखील कानी पडेल आणि त्यांना देखील याचा लाभ होईल. हे छोटे छोटेच नियम आहेत, या नियमांचं पालन करून शिवलीला अमृत या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आता ज्या गर्भवती स्त्री आहेत त्यांनी पारायण करावं की नाही करावं, म्हणजे तुम्ही जर का प्रेग्नंट असाल आणि तुम्हाला जर सहन होत नसेल तर तुम्ही श्रावण सोमवारचा उपवास करू नका. तुम्ही फक्त भक्ती सेवा करा, तुम्ही रुद्राभिषेक करू शकता, त्यासोबत तुम्ही महादेवांची शिवलिंगाची पूजाही करू शकता, बेलपत्र अर्पण करू शकता, महादेवांचा मंत्राचा तुम्ही जप करू शकता. आता ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा की नाही याचा देखील खूप मोठा प्रश्न आहे, परंतु शिवलीला अमृत या ग्रंथामध्ये सांगितलं आहे जर आपण ओम नमः शिवाय हा मंत्र गुरुमुखी जर का घेतला असेल तर त्या मंत्राचा जप करावा, परंतु तुम्ही जर का गुरुमुखी घेतला नसेल म्हणजे गुरुकडून जर तुम्ही घेतला नसेल तर मग तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू नका. म्हणजे शिव पंचाक्षरी किंवा शिव षडाक्षरी मंत्र हे म्हणू नयेत आपण गुरुमुखाकडून जर का घेतले नसेल तर. त्याऐवजी तुम्ही बेलपत्र अर्पण करताना श्री साम सदाशिव किंवा पार्वतीपती हर हर महादेव हा मंत्र म्हणू शकता. तर ओम नमः शिवाय हा मंत्र फक्त आपण गुरुमुखातून घेतला तरच आपण म्हणायचं आहे, म्हणजे त्याने काही वाईट होईल असं नाही, परंतु त्याचा त्याचा जो काही फायदा आहे तो आपल्याला मिळत नाही, म्हणजे त्याचं फलप्राप्ती आपल्याला काही होत नाही ज्या फळाच्या इच्छेने आपण भक्ती सेवाही करत असतो. तर मग तुम्ही फक्त तुम्ही साम सदाशिव किंवा पार्वतीपती हर हर महादेव हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर गर्भवती स्त्रियांनी उपवास करायचा की नाही, तुम्हाला जर सहन होत असेल तर तुम्ही उपवास करा किंवा तुम्हाला सहन होत नसेल तर तुम्ही उपवास करू नका. असं म्हटलं जाते की तुम्ही जर का सहा महिन्यापर्यंत तुम्ही प्रेग्नंट असाल तर ठीक आहे, परंतु सहा महिन्याच्या पुढे म्हणजे सातव्या महिन्यापासून विटाळ हा चालू होते, त्यामुळे शिवमंदिरामध्ये जाऊ नये. आणि त्यासोबतच जो ना शिवपिंडीवरती जो नागाचा फणा असतो तो देखील प्रेग्नंट स्त्रीने बघू नये, गर्भवती स्त्रीने ते बघू नये, कारण त्यामुळे बाळाला कालसर्प योग होण्याची भीती असते. त्यामुळे महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊ नये, परंतु तुम्ही अर्थात घरी सेवा पूजा उपासनाही करू शकता, तुम्ही पारायण करू शकता जर तुमच्याकडून बसणं होत असेल तर. समजा एक वर्षभर जर तुम्ही श्रावण सोमवार पकडले नाही किंवा शिवलीला अमृताचं पारायण जर केलं नाही तर काही हरकत नाही. म्हणजे आपण जी जी स्त्री स्त्री आई होणार असते तिने अगोदर बाळाकडे लक्ष द्यावं, आपल्या स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्यावं आणि नंतर बाकीच्या गोष्टी मग वर्ष नंतर आयुष्यभर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी ह्या करायच्याच असतात, पारायण करायचं असतात, उपवास करायचे असतात. त्यामुळे अगोदर तुम्ही तुमच्या तू स्वतःच्या हेल्थकडे आणि बाळाच्या हेल्थकडे जास्त लक्ष द्या आणि त्यानंतर पुढच्या वर्षीपासून तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करू शकता. पण कसं करायचं, उद्यापन करणे देखील अत्यंत साधं सोपं आहे. ज्या दिवशी तुमचं पारायण पूर्ण होईल त्या दिवशी तुम्ही तुमच्या जवळच्या शिवमंदिरामध्ये जायचं आहे. सव्वा किलो तुम्ही तांदूळ घ्या किंवा सव्वा पाव जे असतात तेवढे देखील तुम्ही तांदूळ घेऊ शकता. तांदूळ कुठल्याही म्हणजे कुठलाही तांदूळ तुम्ही घेऊ शकता, तो तांदूळ घ्यायचा आहे आणि पांढरा रुमाल घ्यायचा म्हणजे ज्याला आपण उपरणं म्हणतो ते घ्यायचं आहे. तांदूळ घ्यायचं आहे, सव्वा किलो घ्या किंवा सव्वा पाव घ्या, ते तांदूळ घेऊन शिवमंदिरामध्ये जायचं आहे. तिथे जे गुरुजी असतात, पुजारी असतात त्यांना ते द्यायचं आहे किंवा ते जर तिथे नसतील तर मग तुम्ही कुठल्याही गरजू व्यक्तींना तुम्ही ते देऊन टाकायचं आहे. अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही पारायणाचं उद्यापन हे करू शकता. आता शिवलीला अमृत जो ग्रंथ आहे त्यामध्ये वेगवेगळ्या अध्यायाची वेगवेगळी फलश्रुती आहे. जसं मी म्हटलं की श्रावण महिन्यामध्ये किंवा दर सोमवारी अनेक जण शिवलीला अमृतातला अकरावा अध्यायाचं वाचन हे करत असतात, परंतु आवर्जून श्रावण महिन्यामध्ये संपूर्ण शिवलीला अमृत या ग्रंथाचं वाचन करावं, कारण की श्रावण हा वर्षातून एकदाच येतो. एक वेळ तरी आपल्याकडून शिवलीला अमृत या ग्रंथाचं पारायण व्हावं, कारण शिवलीला अमृत या ग्रंथामध्ये प्रत्येक अध्यायाची फलश्रुती ही वेगवेगळी सांगितली आहे. तर ती फलश्रुती मी तुम्हाला वाचून दाखवते की प्रत्येक अध्यायाची फलश्रुती काय काय आहे. तर अध्याय पहिला, या अध्यायाचे नित्यनियमाने वाचन केल्यास पाप निवारण होते. अध्याय दुसरा, या अध्यायाचे सोमवारी संध्यासमयी वाचन केल्याने आपल्याकडून नकळत घडलेल्या पापाचे परिमार्जन होते. अध्याय तिसरा, या अध्यायाने रात्री प्रथम प्रहरी वाचन केल्याने भूत पिशाचीची बाधा नाश होते. अध्याय चौथा, सोमवारी या अध्यायाचे मोठ्यामोठ्याने वाचन केल्यास शत्रुभय तसेच दारिद्र्य नाश पावते. अध्याय पाचवा, या अध्यायाचे वाचन करून प्रदोष व्रत केल्याने सर्व संकटे नष्ट होऊन सुख समृद्धी प्राप्त होते. अध्याय सहावा, या अध्यायाचे वाचन केल्याने विशेषतः स्त्रियांनी वाचन केल्यास सौभाग्य दीर्घकाळ टिकून सर्वांना दीर्घायुष्य प्राप्त होते. अध्याय सातवा, या अध्यायाचे दर सोमवारी श्रद्धापूर्वक वाचन केल्याने कपटी स्वभाव बदलून सद्गुरू भेटीचा लाभ होऊ शकतो. अध्याय आठवा, या अध्यायाचे वाचनाने शिवशंभोचा कृपाप्रसाद प्राप्त होऊन जीवनात यशप्राप्ती होते. अध्याय नववा, सायंकाळी हा अध्याय वाचण्यापूर्वी कपाळी भस्म लावावे. एकवीस वेळेस ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. त्यानंतर अध्यायाचे वाचन करावे. त्यामुळे पूर्वजन्माचे स्मरण होण्यास मदत होते. हातून अनेक प्रकारचे सत्कर्म घडतात. अध्याय दहावा, या अध्यायाच्या नित्य वाचनाने उत्तम संतान प्राप्ती योग येऊ शकतात, तसेच संत सज्जनाच्या भेटीचाही लाभ होऊ शकतो. अध्याय अकरावा, या अध्यायाचे वाचन करण्यापूर्वी भस्म व रुद्राक्ष धारण करावे. अध्याय वाच अध्याय वाचनानंतर किमान अकरा वेळेस ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. त्यामुळे दुर्भाग्य नाश पावून समृद्धी प्राप्त होते. अध्याय बारावा, या अध्यायाच्या वाचनाने दुष्ट वासना नाश पावून रोग, दारिद्र्य, व्यसन आदीचा नाश पावतात. अध्याय तेरावा, या अध्यायाच्या वाचनाने आसुरी वृत्तीचा ना नाश होऊन मनात शिव व विष्णू यांच्याविषयी भक्ती निर्माण होते. अध्याय चौदावा, या अध्यायाच्या वाचनाने घरात शांती निर्माण होऊन गृहस्थाश्रम धर्म उत्तमरित्या पार पाडण्यास मदत होईल. आलेले पाहुणे मनोमन संतुष्ट होतील. अध्याय पंधरावा, या अध्यायाच्या वाचनाने धर्मश्रद्धा वाढून वेदांत ज्ञानाची प्राप्ती होईल, सद्गुरू भेटीचा लाभ होईल. तर या पद्धतीने या शिवलीला अमृत या ग्रंथामध्ये प्रत्येक अध्यायाची फलश्रुती ही वेगवेगळी सांगितली आहे. वर्षभर जर का शिवलीला अमृत या ग्रंथाचं पारायण करणं नाही शक्य झालं तर आवर्जून श्रावण महिन्यामध्ये तरी या ग्रंथाचं पारायण करावं. आणि श्रावण महिना हा मुळातच खूप पवित्र आहे, त्यामुळे ज्या ज्या सेवा तुमच्याकडून होऊ शकतील किंवा तुम्हाला गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं असेल किंवा नवनाथाचं पारायण करायचं असेल, कुठल्याही ग्रंथाचं जर तुम्हाला पारायण करायचं असेल तर आवर्जून या चातुर्मासाच्या काळामध्ये किंवा श्रावण महिन्यामध्ये करण्याचा नक्की प्रयत्न करा, नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा, कारण की हे जे संपूर्ण चार महिने आहेत हे मुळातच खूप पवित्र आहेत, खूप शुद्ध आहे आणि आता श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. त्यामुळे वर्षभर ज्या ज्या गोष्टी आपण करू नाही शकलो किंवा काही आपलं वाचन झालं नाही किंवा आध्यात्मिक काही सेवा आपली झाली नाही तर आवर्जून यामध्ये नक्की करण्याचा प्रयत्न करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांना या व्हिडिओची गरज असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. जय गजानन.